The 16th of April, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कशा आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आपण कुठे चाललो आहे बाबी?
कुठं चाललो?
कुठे चाललं?
आपण पार्टीला चाललो.
अयो, <laughs> पार्टीला?
हा.
कोणाची पार्टी?
कुठे चाललो आपण?
आपण हॉस्पिटलला चाललो.
आज कुठे चाललो?
तर आम्ही चाललो आहे हॉस्पिटल, म्हणजे डेंटिस्टकडे माझे अपॉइंटमेंट आहे ना, त्यासाठी चाललो आहे. आता काय माहिती हे कितवं दिवस आहे, खूप बोर झाले आहे मी तर आता, कारण दर 2-3 दिवसाला जावं लागतं आहे आणि उगीचच म्हणजे ते थोडंसं काम असतं पण एकदाच करायला पाहिजे, पण तसं नसतं, त्याची पण प्रोसेस असते. तर चला आता आवरलं आहे आमचं आणि आमच्या हा मस्त वाटलं रे. <laughs> मला बोलू द्या आधी. तर आमचं दोघांचं आवरलंय. बबी थांब ना 5 मिनटं.
नाही.
तर आहोंचं आवरतंय. हा कर, तिकडे जाऊन कर. आहोंचं आवरतंय आणि मी स्वयंपाकाची म्हणजे निम्मे अर्धा स्वयंपाक करून ठेवलाय, म्हणजे आल्यावर परत नको हे व्हायला नाही का, काय म्हणतात घाई, जेवणाची भूक लागते. आणि फक्त आम्हाला डेंटिस्टकडेच नाही तर तिथून पण 2-3 कामं आहेत, खूप छान छान कामं आहेत. तर तुम्ही नक्की व्हिडिओला कंटिन्यू करा. तर चला तुम्हाला दाखवते मी जेवणात काय काय तयार करून ठेवलं आणि काय आल्यावर करणार आहे. तर स्टे ट्यून. तर इथं ना मी कोबी किसून ठेवला, म्हणजे पत्ताकोबी असतो ना तो, आणि कांदा पण बारीक चिरून ठेवला आहे आणि असं झाकण ठेवलं आहे त्याला. आल्यावर ना मला याचे धपाटे बनवायचे आहेत. आणि इथे ते मिरचीचं असतं ना ते करून ठेवलं आहे, मिरच्या काय म्हणतात त्याला, शॅलो फ्राय टाईप. त्याच्यात ना मी हे पहा, हे ना बेसन पिठाचा मसाला आहे, त्याच्यात म्हणजे बेसन पीठ थोडंसं भाजून घेतलं हलकं आणि त्याच्यात सगळे मसाले ॲड करून, मीठ ॲड करून त्यात ते भरलं आणि मिरच्या त्यानंतर ते शॅलो फ्राय केल्या. तर अशा पद्धतीने मी जेवणाची तयारी करून ठेवली आहे. तर चला आता आम्ही जातो आणि आज ना चतुर्थी पण आहे, तर चाललाय विचार येताना स्वामींच्या केंद्रात जायचं, सावेलीचं जे केंद्र आहे ना तिथं, कारण गणपतीला तर खरंच खूप गर्दी राहते नगरच्या, कारण मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं खूप गर्दी राहते, खूप उशीर होतो मग यायला, म्हणून मग केंद्रात जायचं ठरवलं आहे. तर चला बघू, गेलो तर शेअर करील, जर उशीर दवाखान्यातच झालं तर डायरेक्ट घरी येऊ. तर स्टे ट्यून.
असं तिकडं गाडी घेतलं. आपण तिकडं गाडी आपण तिकडं गाडी घेतलं.
बाबी, आपण कुठं आलो? हे काय बाबी?
आपण तिकडं गाडी घेतलं.
हे काय?
हॉटेल आहे, हॉटेल.
आणि इकडं बघ काय आहे तुझं फेवरेट.
बबी, हे काय आलं बघ, तुझं फेवरेट आलं.
तुझं फेवरेट इकडं आहे बघ.
हे काय?
काय आहे ते?
हे वरती.
अरे हे वरती जे तू रोज दरवेळेस येताना सांगतो.
हे काय?
अहो त्याला ते ना टू व्हीलर वर दिसत,
हा,
ते दिसलंच नाही त्याला. <laughs> टू व्हीलर वर बरोबर दिसत.
त्याला किती
आज फोर व्हीलर आणली त्याच्यामुळे दिसलंच नाही. अरे काय आलं हे?
काय नाही पडत.
हे तसं नाही करायचं. अगं बबी तिथे लॉयन होता, लॉयन. आपण गाडी नाही चालत होय, तुला दिसत नाही गाडीतून.
बबी, तुझी या गाडीने जायचं बबी आपल्याला, या भुमान जायचं.
ये शिवशाही शिवाई बच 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 कुठे आहे आपली?
तू कुठं चालला?
कुठे
तू कुठं कुठं चाललो? तू कुठं चाललो?
आपण पाटीलला चाललो.
हो, मला पण मगाशी तसंच म्हणत होता तो पार्टीला.
पार्टीला चाललो. वा वा. पार्टी कोण देऊ राहिलं बबी?
पाटील
कोण देऊ राहिलं पार्टी? कोण देणार पार्टी तुला?
पप्पा <laughs> पप्पा पार्टी देणार आहे ना? पप्पा पार्टी देणार आहे आम्हाला, है ना रे बबी? तुला काय कशाची पार्टी पाहिजे?
गाडी
चॉकलेटची, आईस्क्रीमची का जेवणाची का हॉटेलची का पाणीपुरीची? पाणीपुरीची पार्टी पाहिजे?
हा पाणीमध्ये जायची बाबा.
तू बंद केली ना बाबी पाणीपुरी काय ना?
हा
मग नाही ना खायचं आता?
खायचं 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 या खायचं.
खायचं खायचं.
खायची खायची. बघ हे गर्दी. बबी तुला तर फार आनंदच होत असन एवढ्या गाड्या बघायला भेटल्यावर.
काय
जय बाप्पा नाही ते
कोणी?
ऊसाची ती रसाची गाडी आहे तेव्हा तो जय बाप्पा आहे. होय बबी, तुला खुशी होती ना अशी बाहेर गाड्या बघायला भेटल्यावर? हम्म?
आता मी चाललो भाऊ दवाखान्यात. बाबी, तू कुठं चालला? दवाखान्यात जायचं. तुझं काय दुखतंय का? काय
काच खाली घे नाही वर घे बबी लय
तुझं काय दुखतंय बाबी? नो नो, दवाखान्यात जाऊ ना.
झाली याची Vlogging स्टार्ट. आम्ही पूर चाललोय.
कुठं
आम्ही तिकडं पार्टीला चाललोय.
पार्टी? पार्टी तरी काय, कोणाची पार्टी आणली काय माहिती.
आम्ही
ते हॉटेल आहे,
आम्ही.
हॉटेलला जायचं का पार्टीला?
खरं.
ते द्या ना चिठ्ठी,
थांब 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 बघू, थांब. चल, इकडून इकडून.
ते पैसे नाही.
हॉस्पिटलमध्ये म्हणजे डेंटिस्टच्या क्लिनिकमध्ये एवढा वेळ झाला ना, म्हणजे आम्ही ठरवलेलं काहीच काम नाही झालं. अक्षरशः आहोंनी नंतर ना वैतागून वैतागून ते गाडीत जाऊन बसले, कारण तिथे बाहेर गरमी पण भरपूर होत होती ना. मग त्यांनी ना गाडीमध्ये AC लावला आणि पिल्लूला पण घेऊन बसले आणि नंतर मग मी ट्रीटमेंट करून मग मी खाली आले. तर त्या यायला इतका उशीर झाला ना, म्हणजे तिथून निघायलाच आम्हाला 10 वाजले होते. आणि मग आम्हाला जे बाकीचे कामं करायचे होते ना, मी तुम्हाला म्हटलं नव्हतं का केंद्रात वगैरे पण जायचं होतं, पण काहीच झालं नाही, कारण 10 वाजले होते तिथेच त्याच्यामुळं. आणि स्वयंपाक पण राहिला होता, जेवणं पण राहिले होते, भूक पण खूप लागली होती. म्हणून मग मी आल्या आल्या ना लगेचच ते पीठ मळलं ह्याचं धपाट्याचं आणि ते धपाटे करायला घेतलेत. आणि ना घाई इतकी झाली आणि त्यामुळे मी 2 तवे ठेवले, दोन्हीकडं 2 तवे ठेवले, म्हणजे पटापट होतील म्हणून. आणि अंदाजच आला नाही मला पिठाचा, पीठ थोडं माझ्याकडून जास्तच झालं, कारण कोबीचा अख्खा गड्डाच हे होतं ना. कोबीची भाजी केल्यावर पण असंच होतं, कोबीची भाजी पण जास्तच होते, कारण 2 माणसाला लागतं तरी किती. आणि मी तरी पण इथं 5-6 धपाटे केले होते, पण ते पण ना त्यातले पण 2-3 उरले होते, म्हणजे उरले <laughs> ऑलरेडी. तर आणि पीठ पण उरले, तर जाऊ दे, त्याला काही नाही, नाश्त्याला होऊन जाईल दुसऱ्या दिवशी म्हणजे. आणि ते फ्रीजमध्ये राहतं पण पीठ, आणि त्यात काही नाही, फक्त ज्वारी घातलेली आहे आणि थोडंसं बेसन पीठ घातलेलं आहे मी, बाइंडिंग येण्यासाठी बेसन पीठ घातलं आहे आणि ज्वारी. तर हेल्दी आहे आणि मी खूप कमी ऑइलमध्ये पण बनवते त्याला, ऑइल काही खूप जास्त लावत नाही आहे. आणि खरंच खूप छान आणि टेस्टी झाले होते. आणि हिरवी मिरची ना संपली होती माझी, आणि मी तिथून येताना हॉस्पिटलच्या बाहेर ना भाजीपाल्याचा हे होता, स्टॉल होता, तर तिथून मी येताना हिरवी मिरची आणली, पण ती ना घाईघाईत गाडीतच विसरून आले. तर मग त्याच्यामुळे ती लगेच म्हणजे करायला माझ्याकडे नव्हती, म्हणून मग मी लाल मिरचीचेच केले. आणि इथे पाहू शकताय केवढं पीठ उरलं आहे, म्हणजे 4-5 ह्याचं तरी उरलं आहे पीठ. मग ते तसंच काढून मी ठेवलं एक बाऊलमध्ये आणि म्हटलं मग त्याचे उद्या होतील धपाटे, कारण का ना खूप उशीर पण झाला होता आणि उशीर झाल्यानंतर जेवण पण जात नाही. आणि आहोंना तर इतकी भूक लागली होती, कारण ते पहाडाहून आले आणि आम्ही लगेच हॉस्पिटलला गेलो. आम्हाला वाटलं मागच्या वेळेससारखं 10-15 मिनटात काम होईल आमचं, पण आज खरंच खूप गर्दी होती तिथं आणि खूप उशीर लागला आम्हाला. मग त्यामुळे त्यांना तर इतकी भूक लागली होती आणि त्यांची खूप चिडचिड पण होत होती. नंतर नंतर शेवटी शेवटी तर खूप चिडचिड झाली त्यांची, कारण भूक लागल्यावर सहन नाही होत. माझी पण होती बऱ्याच वेळा भूक लागल्यावर चिडचिड, तशी त्यांची पण झाली. पण आल्या आल्या मग मी अगोदर कपडे वगैरे काही चेंज न करता डायरेक्टली स्वयंपाकाला लागले, हातपाय धुतले आणि स्वयंपाकाला लागून गेले मी. आणि तोपर्यंत मग पिल्लूला पण यांनी झोपी लावलं, कारण त्याला खाऊ घालून नेलं होतं मी. आणि त्याने तिथं ना बोर झालं म्हणून आहो खाली येऊन बसले ना, तर त्याने तिथं साईडला बदाम शेकची पण गाडी आहे ना, तर त्याने तिथं बदाम शेक पण खाल्ला होता, म्हणून मग त्याच्या भुकेचं टेन्शन नव्हतं. आणि मग असे झालं आमचं <laughs> गर्दी, सॉरी घाई घाई सगळं. आणि त्यानंतर ना दुपारी मला एक पार्सल आलं होतं, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते आहे.
तर यामध्ये मी मागवलेले आहेत धूप कप, म्हणजे जे आपण घरात धूप कप लावतो ना सेम तेच आहेत, फक्त हे मिनी आहेत. ते थोडेसे मोठे आहेत यापेक्षा, पण हे मिनी आहेत. आणि मिनी ह्यासाठी मागवले कारण का काय होतं ना, म्हणजे ते एक धूप कप लावला ना खूप धूर होतो घरात आणि वास तर छान येतो त्याचा, पण मग धूर पण होतो. आणि मग ते मला शेवटी ना असं करावं लागतं, कारण पिल्लूला खोकला येतो आणि मग शेवटी असं करावं लागतं, दरवाजा किंवा खिडकी उघडी करून द्यावी लागते आणि तो धूर घालवावा लागतो. मग त्यासाठी मी हे सोल्युशन निवडलेलं आहे, ज्याने काय होईल, धूपचा हे धूर पण होईल पण थोडा होईल आणि वास पण घरातच राहील. मग म्हणजे आपल्याला दरवाजे खिडकी उघड्या करून ते वास बाहेर नाही हे करावा लागायचा. आणि हे ना मला खूप स्वस्त पण मिळालं आहे ॲक्च्युली, आणि खूप जास्त छोटं पण नाही आहे ते कपपेक्षा, थोडंसं छोटं आहे. आणि हे मला ना किती 5 हे बॉक्स रिसीव झाले आणि हे 5 बॉक्स मला फक्त 166मध्येच मिळालेत, म्हणजे 166 रुपयांमध्ये 5. ते पण हे प्लास्टिकचे बॉक्स पण चांगले आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि पॅकेजिंग पण छान होती. आणि तुम्ही पाहू शकताय, तर मला खूप आवडले ते हे धूप कप. आणि आता तुम्हाला मी दाखवते घरातला धूप कप आणि ह्यामध्ये फरक काय आहे. तर हा घरातला आहे माझ्या ऑलरेडी माझ्याकडे जो आहे तो, आणि हा आत्ता रिसीव झालेला आहे छोटा. तर हे जे मोठ्याचं पॅकेट आहे ना, तर ते 50 रुपयामध्ये 12 मिळतात आणि तर ते 200 रुपयाचे 4च पॅकेट मिळाले मला. तर हे मला 166 रुपयांमध्ये 5 पॅकेट आणि ह्यात पण 12च असतात. तर
प्राईज वाईज पण मला हे परवडलं आणि क्वालिटी वाईज पण चांगलं आहे. मी त्याला जाळून पण पाहिलं, खरंच खूप छान स्मेल पण आहे आणि खूप जास्त धूर पण नाही होत घरात, म्हणजे मापात धूर होतो आणि स्मेल पण छान आहे. आणि कप धूपच आहे शेवटी सेमच आहे, फक्त यामध्ये साईजचा थोडासा प्रॉब्लेम आहे, पण मग तेवढे क्वांटिटी पण जास्त दिली त्यांनी साईज वाईज आणि प्राईज पण कमी आहे त्याची, म्हणून मग मला तर खूप आवडले. आणि तुम्हाला जर आवडले असेल तर नक्की तुम्ही पण घ्या. हे मीशोवरती मी ऑर्डर केलं होतं. मीशोवरती सहजासहजी स्मॉल मिनी कप धूप म्हणून टाकलं ना तुम्ही तरी तुम्हाला येऊन जाईल आणि खूप स्वस्त मिळालं मला ॲक्च्युली हे. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.